महापरिनिर्वाण दिन संपन्न. आज शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक एस के उबाळे, प्रमुख मान्यवर विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे, उपमुख्याध्यापक सावंत सर, पर्यवेक्षिका सौ जाधव तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या निमित्ताने विद्यालयात निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच गीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी भाषण व गीतांतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनचरित्र कार्य उलगडले. विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे यांनी आपल्या मनोगतातून आचार, विचार आणि उच्चारातून संस्कारशील नागरिक घडत असतात, तर विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सावंत सर यांनी आपल्या मनोगतातून सद्विचार माणसाला आयुष्यात यशस्वीतेकडे नेतात हे विशद केले. अध्यक्षीय भाषणात एस के उबाळे सरांनी शिक्षण हे समाज परिवर्तन घडवते हे विशद केले. विद्यार्थ्यांना थोरांचे कार्य लक्षात घेऊन त्यांचे उत्तम गुण आत्मसात करण्याचा मोलाचा संदेश दिला. धोड Dhodade sir, Holikar sir, Sanase sir, Varkute sir, Gaikwad सरांनी स्पर्धांचे परीक्षण केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे, उपमुख्याध्यापक सावंत सर, सासे सर तसेच एस के उबाळे सरांनी विद्यार्थ्यांना यथोचित बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. पी आर बांगर सरांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ओघवत्या शैलीत केले, तर साऊंड सिस्टीमचे नियोजन व छायाचित्रण श्री पंजवाणी सरांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.